मित्रांनो, इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, आत्ताच टेम्पोची धडक झालेली आहे पोलीसला. बरोबर, पण रक्त पण निघला ना थोडाफार.
का नाही ते आपल्याला नंतरच पळत. हा रक्त निघाले ना ते रक्त चालूच आहे बघा ना, इथं लागतं पण हाताला.
बघा मित्रांनो, ही घटना आत्ता पण होतंय. बोनिवलीकरांचा पोलीस तो सुद्धा पळायला गेलेला आहे. आणि सर्व काही अपडेट आजच्या मैदानाचे तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, आत्ताच टेम्पोची धडक झालेली आहे पोलीसला. आणि गाडी पळून आल्यानंतर पुढे एक टेम्पो होती. भरपूर वेळा अनाउन्समेंट केल्यानंतर सुद्धा टेम्पो हटवले नाही. बघा इकडे डोक्याला लागले, बघा शिंगाच्या खाली, डाव्या शिंगाच्या खाली जो शिंग चोलतोय दादा, त्या शिंगाच्या खाली लागले. तर काय करायचं आपण आपण विचारूया दादांना आणि थोडक्यात आपण माहिती पण करूया. प्रवीण दादा, आता बघितलं आपण, छोटासा ॲक्सिडेंट आहे पण हा मोठा पण होऊ शकतो होता. म्हणजे याला काय उपाय करायचा, कारण कुठेतरी वारंवार सूचना दिल्यानंतर सुद्धा या गोष्टीमध्ये बदल होत नाही.
टेम्पोवाल्यांना एवढं आपलं अलाउन्समेंट एवढी करतात का समोर टेम्पो लावू नका, एखाद्या बैलाला धडक लागत तरी पण टेम्पोवाला आपल्याला सहकार्य करत नाही. एकदम समोरच आपला धागा तुटल्यानंतर एकदम समोरच टेम्पो लावतात. आणि आमच्या आता पोलीसला तिकडनं पळून आल्यावर लागला आहे डोक्याला बघा, रक्त पण येतं तिथं.
याच्यावर काय उपाय झाला पाहिजे? आता आपण वारंवार प्रत्येक मैदानामध्ये पण या वारंवार सूचना देत असतोय.
आता टेम्पोवाल्यांना माझा तर मा असं मन माझं तर असं मत आहे का आपल्या वरिष्ठ कमिटीने या टेम्पोवाल्यांना काहीतरी म्हणजे आपण एवढं अलाउन्स करून सुद्धा प्रत्येक अड्ड्यात ते लोक जर ऐकत नसेल तर यांना वरिष्ठ कमिटीने काहीतरी त्यांचा दंड किंवा त्यांना काहीतरी त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, माझं तर हे मत आहे. आता पण हे पोलीसला आमच्या आता पळून आल्यावर चिंचोली मारतात आता लागले बैलाला, पण आता तो समजा थोडक्यात असेल तर बरं आहे, पण इथून पुढं जरा याच्यावर आपल्या कमिटीने वरिष्ठ कमिटीने लक्ष द्यावा.
बरोबर, कारण आता सध्या तो अंगामध्ये गरमी आहे त्याच्या, जसं जो घरी जाईल त्यानंतर आपल्याला त्याचा या अजून जाणवेल की नक्की काय झालंय तो.
हो नक्कीच, आता तर सध्या तो पळून आलेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला काय आता इथं समजणार नाही, घरी गेल्याशिवाय आपल्याला त्याला समजणार काय दुखापत आहे का नाही ते आपल्याला नंतरच पळत.
बरोबर, पण रक्त पण निघला ना थोडाफार.
हा रक्त निघाले ना ते रक्त चालूच आहे बघा ना, इथं लागतं पण हाताला.
बघा मित्रांनो, ही घटना आत्ता पण होतंय आणि प्रत्येक मैदानामध्ये होतंय. तर याच्यावर काहीतरी उपाय मुंबई बैलगाडा संघटना असेल त्यांनी घ्यावा. तर आपण या गोष्टीवर आपण बोलणार आहे. आता जी आज गाडी झाली या गाडीविषयी सांगा ना थोडक्यात.
तर आजची आजची गाडी अशी झाली का आपल्याला शि शिरडोन पनवेलवाल्यांचा रॉकी होता, त्याही गाडी त्यांनी बॅनर सोडला होता आणि यांच्या वलवलीवाले काहीतरी ते बाबावाले ते कॉल केला आणि ती गाडी एक एक बैलावर जुळली ती. आपण शिरडोनवाल्यांना रॉकीमध्ये पायरा दिला होता.
बरोबर, आता नियोजन कधी झालं होतं पायऱ्याचं?
नियोजन मग परवाच्या दिवशी झाला आपला, तेही फोन केला, बोलतो दादा आपल्याला पोलीसचा पायरा पाहिजे. म्हणलं ठीक आहे पळूया आपण गाडी. मग त्यांनी नाव सोडला, बॅनर सोडला याच्यावर बिंजोडचा, आणि ते मला वाटतं बाबावाले त्यांना कॉल करून ती गाडी बॅनरवर जमली ती एक एक बैलावर.
बरोबर, आता मागे कुठला मैदान करण्यासाठी पण गेला होता पोलीस घाटावर, त्याविषयी सांगा ना थोडीशी माहिती.
घाटावर मागे गेला होता एक मैदानासाठी, आपल्या इथला कुठलं मैदान होतं, नागठाण्याच्या मैदानाला गेला होता, पण तिथं गाडी गटात गट केला मला आणि गाडी सेमीला साईडनी गाडी लागली. मग ते घाटावरचं नियोजन असं का मधल्या फाट्या चांगल्या पळायला असतात, गटाला गाड्या पालतात आणि सेमीला जेव्हा गाडी लागतात तेव्हा पूर्ण गा फाट्यात पूर्ण फाटीमध्ये बैलांना नऊच्या नऊ फाट्या किती होते त्यांना बैल पालायला गेला आणि पूर्ण काचा होते, त्याच्यामध्ये दगड होते, खड्डे पण होते. बैलांनी काय आला अर्धा रस्त्यामध्ये आला बैल कडशा लागला होता पोलीस, थोडीशी गाडी त्यांची बॅरिगेट असतं ला बाहेर, त्याच्यामुळं थोडीशी बैलांनी गाडी थोडीशी थांबून ओढली ती, त्याच्यामुळं सेमीला गाडी पडली आपली.
बरोबर. मग आत्ताच्या घडीला मुंबईला आता कसं काही नियोजन चालू आहे?
नियोजन आता काय, जसं आपल्याला पायरं जसं गुलाला तर आपल्याला वाटलं हा जो बैल गुलाला तर आपली गाडी राहील, त्यांना आपण पायरा देऊ, आपण त्याचं काय कोणाला आपण नाही बोलणार नाही.
बरोबर. आता हा जो आजचा गुलाल झालेला हा किती दिवसानंतरचा गुलाल आहे?
आता आमचे दोन मैदान आमचा गुलाल गेला होता, उसाटण्याला आपला त्या मैदानाला गुलाल गेला, परत मोहला पण आपली गुलाल गेला. तर आज ते समजा चिंचवलीला आज आपल्याला गुलाल झाले.
बरोबर. म्हणजे मी बघतोय जरी पराभव झाला तरी तुम्ही मैदानामध्ये सोडत नाही, म्हणजे मैदानामध्ये आल्यानंतर नाव पण असतंय, कधी नाव पण देतात, त्याच्यानंतर नाव फिरवतात पण आणि बॅनरवर सुद्धा पाठीमागून लपून पण असतं तुमचा बैल.
नक्कीच आता आम्ही गाडी पडली तरी आम्ही काय, आम्हाला खेळ आपल्याला मुंबईचा खेळ आहे, हारजीत तर होणारच. गाडी बैल पळवता राहतं, जसं आपल्याला पायऱ्या येतील मैदान येतील तसं आपला बैल पळता राहीलच.
बरोबर. आता प्रवीण दादा अजून मैदानाचा एक चर्चा घेतो. भर भरपूर दिवस झाले चर्चा चालू आहे, जो महाशिवरात्रीचा बोनिवलीचा मैदान आहे तो होणार आहे का नक्की? कारण बरीचशी चर्चा चालू आहे मैदान होणार आहे.
नाही, मैदान आम्ही कॅन्सल केला. आम्ही मागे काय आमच्या प बघितलं नाही का का शिवरात्र आहे, त्याच्यामुळं नंतर आम्हाला समला समजलं का पंधरा तारखेला महाशिवरात्र आहे, आम्ही नाही मैदान कॅन्सल केलं आहे.
बरोबर आहे. कारण कुठेतरी आज आपण ज्या महादेवाची पूजा करतो त्याचंच वाहन आहे आणि त्याच्या शिवरात्री दिवशी मला वाटतं कोणी बैल पण नाही पळवावा अशी माझी तर वैयक्तिक मत आहे.
हां
तुमचं काय मत आहे याच्यावर?
नक्कीच. मग आता तो आपला महाशिवरात्र म्हणजे नंदीचा आपला एक नंदीच आहे ना तो शंकराचा, म्हणून त्याच्यामुळं आपण त्या दिवशी नाही पालवावा. आणि आम्ही तर आम्ही निर्णय घेतले का मैदान आम्ही कॅन्सल,
बरोबर. म्हणजे मैदान रविवारी हा होणार नाही.
रविवारी कॅन्सल हां नाही होणार आपला मैदान बोनवलीचा.
बरोबर. आता आजच्या मैदानामध्ये पोलीस आणि अजून तुमच्या दावणीचं अजून एक नशीब वासरू, कसं काय नियोजन दोन्ही बैलांचं केलं होता?
आम्ही नियोजन फक्त पोलीसचाच होता, नशीबला आम्ही फक्त त्याच्याबरोबर आणला होता, त्याचा काही नियोजन नव्हता.
बरोबर. त्याचं नियोजन म्हणजे सोबतीला बैल लागतोय त्याला.
हां सोबतीला आम्ही बैल आणतो, जे एक बैल त्याच्या सोबतीला पोलीसच्या कुठला तरी बैल आमचा असतं, शक्यता नशीबच असतं.
बरोबर. आता या चिंचवलीच्या मैदानाचा तो नियोजन तुम्हाला कसा वाटला? फक्त जे पुढे टेम्पो होते त्याच्यानंतर म्हणजे?
नियोजन आहे त्यांचं व्यवस्थित आहे, नियोजन तर चांगलं आहे, पण फक्त ते पुढं ज्या गाड्या लागतात त्यांना भरपूर ते कमिटीवाले पण त्यांना बरंच सांगतात का तुम्ही समोर टेम्पो लावू नका. आणि आपलं अलाउन्समेन आहेत सुरेश मामा फुलेरे, राहुल भोईर, हे बऱ्याचसं त्यांना एवढं म्हणजे अलाउन्स करतात तरी पण आपलं गाडा मालक किंवा टेम्पोवाले ऐकत नाही, ते टेम्पो समोर लावतात.
चला आमच्या बैलाला झाला थोडक्यात तर झाले दुखापत याच्या म्हणजे आता तर थोडक्यात वाटतं पण याचं काय सांगू शकत नाही. जर घरी गेले आपल्याला समजेल का बैलाला अजून काही जास्त दुखापत आहे. बघू आता काय घरी गेल्याशिवाय समजणार नाही.
मला वाटतं याच्यावर एकच उपाय आहे, आपल्या संघटनेची लवकर लवकर मीटिंग बसवावी, कारण कुठेतरी त्याच्यामध्ये काही नियम अटी लावल्या जातील असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे?
माझं पण तेच मत आहे का आपली संघटनेने जेव जेवढ्या लवकरात लवकर मिटिंग लावा आणि जे समोर टेम्पोवाले जे टेम्पो लावतात आपला धागा तोडून आपली बैल पुढं ज्या थांबासाठी जागा आहे त्याच्यासमोर ज्या गाड्या टेम्पो लावतात त्यांच्यासाठी काहीतरी करावा, ते गाड्या समोर लावावं नाही. माझा हेच संघटनेला विनंती आहे.
बरोबर. चला आता जास्त वेळ नाही घेत, आता तुम्ही मला वाटतं लवकर निघणार आहेत, कारण कुठेतरी त्याला पण दुखापत झालेली आहे.
तो नक्कीच त्याला पण दुखापत झाले आणि आम्हाला आता आवी शेठच्या घरी त्यांच्या आईची पुण्यतिथी आहे, अजून एक आम्हाला हल्दी पण आहेत, तिथं आम्हाला जायचं आहे कार्यक्रमाला, म्हणून आम्ही आता लवकरच निघणार आहे.
चला, तुमच्या पोलीसला काही नाही व्हावा अशा मी शुभेच्छा करतो, देवाकडे प्रार्थना करतो. जसा सुखरूप तो आता उभा आहे असंच त्यांनी कायम राहावा आणि गुलालामध्ये तुम्हाला ठेवा अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण पोलीसची बाईट घेतली, पोलीस सोबत पलाला शिरडोणकरांचा रॉकी बाय. काय बोलाल, म्हणजे पहिल्याचं नियोजन कसं काय घडलं होतं?
पायरा ॲक्च्युअलमध्ये आम्ही त्यांना कॉल केलेला मागेच, तर ते तेव्हा त्यांनी शब्द दिलेला का आपण एक मैदान गाडी पळू. तर नांदगावचे आपले देवेश फडके, आर्यम मुकादम आणि मी आणि आमची सर्व टीम पारशा ग्रुप शिरडोन यांनी जमून तो त्यांनी आम्हाला पायरा दिला. प प्रथमतः त्यांचे आम्ही आभारी आहोत का आम्हाला पायरा दिला त्यांनी. आणि आपली गाडी एक एक बैल सांगून जमली होती बाबासोबत. तिकडे महबूब निघाला आणि आपण पोलीस काढला, तर चांगला असा गुलाल झाला आणि मैत्रीपूर्वक शर्यत झाली आमची.
बरोबर बरोबर. आणि त्यांची ती गाडी पण तीच पलते मला वाटतं, बाबा आणि महबूब ही गाडी भरपूर दिवस पलते. आता हा पहिल्यांदा पहिला झाला होता, गाडी पण छान पळाली, अंतर पण छान झालं. आता मी पण शूट केलेली आहे. गाडी जाऊन टेम्पोला धडकली बघा, पोलीसला थोडाफार मार पण लागलाय, दुखापत झालेली आहे. काय बोलाल या विषयावर?
तेच आता आम्ही ॲक्च्युअलमध्ये आम्ही सर्व खाली होतो, पुढे आम्ही धावत आलो तेव्हा आम्हाला समजलं गाडी एक प्रकारे दो दोन एक किलोमीटर गावात गेलेली. गावात जाऊन आम्हाला गाडी भेटले. आता पोलिसाला काय पोलिसला काय झाला नसावा हीच देवाची आम्ही प्रार्थना करतो.
बरोबर, लागले थोडा, मी बाईट घेतली त्याची थोडा शिंगाच्या खाली.
लवकरच तो रिकवर व्हावा अशी आमची सर्वांची इच्छा आणि पुन्हा एकदा ही गाडी तुम्हाला पळताना दिसेल.
बरोबर. आता जे टेम्पो लावतात त्या टेम्पोवाल्यांविषयी बोला काही.
आता ॲक्च्युअलमध्ये टेम्पोवाल्यांनी सर्वांनी समजलं पाहिजे. तर टेम्पोवाले तर त्यांचे स्वतःचे पण बैल असतील तर त्यांनी असं म्हणजे लांब टेम्पो लावले पाहिजेत, कारण प्रत्येकाचा बैल काय धाग्यापासून लगेच थांबत नाही, काही बैल पुढे थांबायला जातात.
बरोबर
त्यामुळं त्यांनी जरा विचार करावा बैल मालकांचा पण, कारण की आताच मागं दोन ॲक्सिडेंट झाले, त्यात दोन बैल गमावली I think खिडकालीच्या मैदानाला.
बरोबर आहे.
तर टेम्पोवाल्यांनी जरा अड्डेवाल्यांना सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त लांब टेम्पो लावावेत.
बरोबर. आता पुढचं नियोजन कसं काय म्हणजे तुमचं असेल, भले पोलीसमध्ये नाही पण कुठल्या मैदानामध्ये रॉकी पलताना दिसेल आता?
रॉकी आता बघू आपण पण, कारण की आज खूप लांब गाडी गेलेली आहे, तर आता कसं काय त्याचा हावभाव बघून आपण पुढच्या मैदानात करू. चांगलाच नियोजनात रॉकी आता दिसेल.
बरोबर. चला, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी.
धन्यवाद.